बहुजन समाज पार्टी नाशिक जिल्हा आयोजित मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिवस व बहेन कुमारी मायावतीजी यांच्या जन्मदिवसानिमित्त कल्याणकारी समारोह. प्रमुख मार्गदर्शक आकाश आनंद, राष्ट्रीय समन्वयक खासदार डॉक्टर अशोक सिद्धार्थ, महाराष्ट्र प्रभारी राष्ट्रीय समन्वयक ॲडव्होकेट सुनील डोंगरे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष इंजिनियर शांताराम तायडे, महाराष्ट्र प्रदेश सचिव राहुल अन्वीकर, राष्ट्रीय गायक यांचा बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम बुधवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता. स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, राजवाडा, सातपूर. आयोजक अरुण काळे, जिल्हाध्यक्ष सुचेता काळे, माजी नगरसेविका, सहकार्य काळे फाउंडेशन सातपूर, बसपा जिल्हा युनिट नाशिक. प्रमुख उपस्थिती रामदास जाधव, जिल्हा प्रभारी रवींद्र पाटील, जिल्हा प्रभारी धर्मेंद्र जाधव, जिल्हा उपाध्यक्ष मच्छिंद्र अहिरे, महासचिव गणेश प्रसाद, उभा अध्यक्ष लालचंद शिरसाट बसपा, डॉक्टर संतोष अहिरे प्रदेश सचिव, किशोर जाधव कोषाध्यक्ष, शुद्धधन केदारे बसपा, देविदास तेजाळे मध्य विधानसभा, रवींद्र लोखंडे मध्य विधानसभा, प्रसाद जमखिंडीकर शहराध्यक्ष, भारत सुर्वे पश्चिम विधानसभा, दीपक औटे मध्य विधानसभा, मनोज पगारे पश्चिम विधानसभा, राजाभाऊ देवरे विधानसभा, महादेव नाथभजन सचिव.